शेतकऱ्याकडे कितीही तुच्छतेच्या नजरेने बघितलं, इथं राज्य करणाऱ्या राज्यकर्त्यांनी नाकारलं, कृषी मंत्र्यांनी आपली खिल्ली उडवली, तरी शेतकऱ्याला खंबीर उभं राहणं गरजेचं आहे. शेतीमधून पिकं उगवणं गरजेचं आहे, त्या पिकांमधून उत्पादन घेणं पण गरजेचं आहे आणि त्या उत्पादनामधून या जगाची भूक भागवून स्वतःला जगाचा पोशिंदा म्हणून घेणं पण गरजेचं आहे. कारण की शेतकरी अजूनपर्यंत माणुसकी न सोडलेला प्राणी झालेला नाहीये. माझ्या शेतामध्ये 2 एकरावरती पेरूची लागवड आहे. या पेरूच्या लागवडीमध्ये सध्या इथलं वातावरण साधारणतः 40 ते 42 डिग्री टेम्परेचरवर जात आहे आणि या अवस्थेमध्ये ही बाग आहे. या झाडाला साधारणतः 300 ते 400 फळफांद्या आहेत आणि प्रत्येक फळफांदीला या अशा प्रकारचं फळ लागलंय. पाण्याची उपलब्धता खूप अत्यल्प आहे. पाणी नसल्यास जमाय या प्रकारे फळ लागलंय, या प्रकारे बाग सध्या उभा आहे. माझ्याकडे जे 2 एकर क्षेत्र आहे त्याच्यामधून सगळं जर व्यवस्थित मोजलं तर 1.5च एकरावरती बाग आहे. साधारण 2000 झाडं आहेत आणि या 2000 झाडाला मला या झाडापासून, या तिसऱ्या वर्षाच्या झाडापासून अपेक्षित उत्पन्न हे 40 किलो आहे. 40 किलो जर उत्पन्न भेटलं मला, जून जुलैला भाव खूप असतात, पण मिनिमम 30 रुपयाने पेरू विकला तरी माझं 24 ते 25 लाखाचं उत्पादन आरामात होणार आहे. पण ते कधी होणार आहे? जेव्हा मी शेवटपर्यंत टिकणार आहे, शेवटपर्यंत खंबीरपणे उभा राहणार आहे. माझ्या या गावच्या 3500 एकरच्या क्षेत्रामध्ये कुठेही फळबाग नाहीये. फळबाग सोडून द्या, जनावराचं गवत पण जळून गेलंय. अशा वाईट अवस्थेमध्ये मी ही शेती फुलवतोय. तुम्ही येऊन बघितल्यानंतर तुम्ही मला म्हणताल की दादा खरंच काय म्हणतात ना, या अशा परिस्थितीमध्ये फळबाग करणं खरंच शक्य आहे का? पण मी केलंय, कारण की माझ्यामध्ये हिंमत आहे आणि मला रडायची सवय नाहीये. इथल्या व्यवस्थेने आपल्याला कितीही त्रास दिला तरी आपण यांच्या छाताडावर उभा राहून अशी पिकं पिकवावी लागतील आणि तेव्हाच आपण कुठेतरी खंबीरपणे शेतकरी म्हणून उभा राहू आणि शेतकरी म्हणून अभिमानाने जगू. त्यामुळं लढायला शिका इथल्या व्यवस्थेसोबत, इथल्या निसर्गासोबत आणि त्याच्यामधून उभी करा ही अशी पिकं, तेव्हाच आपण समृद्ध होणार आहेत.